नमस्कार, मी आरती गुप्ते. AbhivachanAratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक सुरेख लेख, सुगंधी लेख सादर करणार आहे. सुगंधी लेख का म्हटले ते कळेलच तुम्हाला. आजच्या लेखिका आहेत विद्या पारनेरकर. त्यांचं आत्तापर्यंत मी एक लेख आणि एक नाट्यछटा सादर केलेली आहे आणि दोन्हीला तुमचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तर आता आजचा लेखसुद्धा तुम्हाला खूप आवडेल आणि ह्या लेखाचं शीर्षक आहे सुगंध त्याचा लपेल का. आता म्हणूनच मी म्हटलंय की एक सुगंधी आणि सुंदर असा लेख सादर करत आहे. तर त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना की जर लेख आवडला तर जरूर लाईक करा. तुमचा छोटासा लाईक मला आणि लेखिकेला खूप आनंद देऊन देत जातो आणि त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ सादर करण्याची मला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. तेव्हा जरूर लाईक करा. यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायला विसरू नका. पुष्कळ जणं मला व्हॉट्सॲपवर किंवा फोन करून लेख, कविता किंवा गोष्ट आवडल्याचं सांगतात. ते तर ठीक आहे, पण तुम्ही जर यूट्यूबच्या चॅनेलवर जर कॉमेंट दिली तर तुमची ती कॉमेंट परमनंट राहील. म्हणून मला वाटतं की तुम्ही यूट्यूबवर कॉमेंट द्यावी. त्याचप्रमाणे पुढे पाठवा, शेअर करा आणि जर अजूनपर्यंत चॅनेलला subscribe करायचं राहिलं असल्यास जरूर जरूर subscribe करा, त्याची मला फार आवश्यकता आहे. तर आपण ऐकूया. आजच्या लेखिका आहेत विद्या पारनेरकर आणि लेखाचं शीर्षक आहे सुगंध त्याचा लपेल का. सुगंधी फुलं देणारा सुंदर झुपकेदार फुलांनी डवरलेला चाफा सर्वांनाच माहिती आहे. चाफा शब्द म्हणताच मन कसं ताजंतवानं होतं. आकर्षक आकार, सुंदर रंगसंगती आणि धुंद करणारा सुवास. खरंच निसर्गाने दिलेलं हे दानच आहे. चाफा बोले ना, चाफा चाले ना, हे गाणं ऐकलं नाही असा एकही मराठी माणूस नसणारच, विरळाच. कवी बी अर्थात नारायण मुरलीधर गुप्ते यांच्या या कवितेतून आपल्याला चाफा ओळखीचा होतो. कदाचित ह्या गाण्याच्या प्रभावामुळे की काय, पण बऱ्याच कवींनी चाफ्याला अबोलच ठरवून टाकलंय. कवयित्री पद्मा गोळे ह्यांनी पण आपल्या एका कवितेत चाफ्याला न बोलण्याची आण घातली आहे. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना, कुठे नाही बोलायचं मनातच ठेवायचं, ओंजळ फुलांनी भरलीये ना. ही त्यांची अतिशय हृदय कविता तितक्याच उत्कटपणे श्रीमती सुनीता देशपांडे यांनी सादर करतानाचा व्हिडिओ यूट्यूबवर आहे. न बोलताही खूप काही बोलणारा चाफा त्यांना खुणावतोय.
संवेदनशील मनालाच हा शब्देविण संवाद कळू शकतो. खरंय ना? पण खरंच चाफ्याला बोलायची गरज असते का हो? आपल्या सुगंधाची उधळण करत तो कितीतरी बोलत असतो. प्रेमीजनांच्या भावना व्यक्त करीत असतो. लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा लपेल का, प्रीत लपवूनी लपेल का. इथे तर त्याला प्रीतीचा दूतच बनवलंय. मनात फुललेली प्रीतीची फुलं नकळतच आजूबाजूला दरवळतात आणि गुपित उघडं करतात. श्रावण महिन्याचं वर्णन चाफ्याच्या उल्लेखाशिवाय होऊच शकत नाही. बालकवींच्या श्रावणमासी हर्षमानसी या कवितेमध्ये त्यांनी सुवर्ण चंपक फुलला बिपिनी रम्य केवळा दरवळ दरवळला असं श्रावणाचं वर्णन केलंय. गर्दसभोवती रानसाजणी तू तर चाफेकळी या कवितेत त्यांनी सुंदर स्त्रीला चाफेकळीची उपमा दिली आहे. चंपा, चंपक, चंपाकली, चाफेकळी, सुवर्ण चंपक या नावाने ओळखल्या जाणाऱ्या आणि भारतात सगळीकडे आढळणाऱ्या ह्या चाफ्याचं मूळ दक्षिण अमेरिकेत आहे. मजल दर मजल करीत हा पाहुणा भारतात आला आणि इथलाच झाला. देवचाफा, सोनचाफा, पांढरा चाफा, कवठी चाफा, हिरवा चाफा, नाग चाफा अशा अनेक जातीच्या चाफ्याचे प्रकार आपल्याकडे आढळतात. मध्यम आकाराच्या ह्या झाडाला पावसाळ्यात विशेषतः श्रावणात भरपूर फुलं येतात. साहित्य आणि काव्यात नेहमी भेटणारा चाफा सगळ्या ठिकाणी आपली हजेरी लावतो. देवालय, लग्न समारंभ, पूजा अशा अनेक धार्मिक विधींच्या ठिकाणी हा हजर असतो. महाराष्ट्र आणि कर्नाटकात चंपाषष्ठीच्या दिवशी श्री खंडेरायाची चाफ्याची फुलं वाहून पूजा करतात. गोवा राज्य शासनाने चाफ्याला राज्यफुलाचा मान दिल्यामुळे राजकीय वर्तुळात सुद्धा ह्याची उठबस असते बरं. हे सर्व चाफ्याचे गुणगान एका गोष्टीचा उल्लेख केल्याशिवाय अपूर्ण आहे. शिवकालीन उत्तर भारतीय कवी भूषण हे आपल्याला माहिती आहेतच. त्यांनी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर काव्य रचलं होतं. ह्यात कवींनी शिवरायांना चाफ्याची उपमा दिली आहे. का ते विचारा. इथे कवीची प्रतिभा दिसते.
चाफ्याच्या फुलांवर भुंगे येत नाहीत. औरंगजेब रूपी भुंगा इतर सगळ्या राजांकडून कर गोळा करतो, पण शिवरायांच्या वाटेला कधीच जात नाही. साक्षात शिवरायांशी तुलना होण्याचं भाग्य इतर फुलांना मिळालं नाही. ह्या बाबतीत चाफा भाग्यवानच म्हणायचा. असा हा चाफा मनात वसणारा, आपल्या सुगंधानी आसमंत कवेत घेणारा. एका अज्ञात कवीची छान चारोळी आहे. चाफ्याचं आणि माझं नातंच वेगळं आहे. चाफ्याचं आणि माझं नातंच वेगळं आहे. मी ओंजळ पुढे करावी आणि त्यांनी फुलं द्यावी, हा तर केवळ योगायोग आहे. मी ओंजळ पुढे करावी आणि त्यानं फुलं द्यावी, हा केवळ योगायोग आहे. धन्यवाद. कवयित्री आहे सौ. विद्या पारनेरकर आणि सादर करती आरती गुप्ते.